Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सँडविच. चला तर मग सुरुवात करूया. इकडे कुकरला मी बटाटा लावून घेतलेला आहे. आता आपण बटाटा शिजवून घेऊ. कुकरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं किंचित आलं टाकून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे थोडं. आणि आता हे बारीक वाटून चटणी तयार करायची याची. या प्रकारे बारीक बारीक वाटली बघा कोथिंबीर टाकून. आता आपण यामध्ये एक चमचा दही घालायचं आहे आणि थोडेसे पिवळे फुटाणे आपण याच्यामध्ये टाकायचे. आता हे परत बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आपली चटणी, हिरवी चटणी तयार आहे. बटाटे आपले सोलून झालेत, आता शिजून घेतले चांगले. आता आपण हे फ्राय करून घेऊ. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. दीड पळी तेल टाकून घ्यायचे आपल्याला. तेल गरम झाले आपलं, आपण मोहरी टाकून घेऊ. पाव चमचा हळद टाकून घ्यायची. मॅश केलेला बटाटा टाकून घ्यायचा. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकत्र करून घ्यायचं आहे सगळं. बटाटा आपला चांगला दोन ते तीन मिनटं फ्राय केला आहे मी. मॅश पण चांगला झाला आहे. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि मिक्स करू. दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले. सगळ्यात अगोदर आपण याला बटर लावून घेऊ.
त्याच्यावर हिरवी चटणी घालून घ्यायची. एका ह्याच्यावर आपल्याला स्लाइसवर मेयोनीज घालून घ्यायचं आहे. मॅगीचा केचप घेतला आहे मी इकडे, तो थोडासा घालून घ्यायचा आहे. आणि आता आपले बटाट्याची भाजी याच्यावर घालून घ्यायची. थोडीशी चटणी हिरवी परत. हे मी तसंच केलं आहे विना चीजचं. आता आपण यामध्ये चीज टाकून घेऊ. तवा गरम व्हायला ठेवला आपण, तर याच्यामध्ये आपण एका साईडला बटर लावून आपण ती साईड खाली ठेवलेली आहे, तर या साईडला पण आपण बटर लावून घेऊ. एका साईडने आपले भाजले चांगले टोस्ट सैंडविच, आता पलटी करून घेऊ. टोस्ट आपले चांगले खरपूस भाजले, तर आपण यांना कट करून घेऊ. आणखीन दोन भाजून घेतले, यांना कट करून घेऊ. आपली सैंडविच तयार आहे हिरव्या चटणीबरोबर, खूप छान लागते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.